हम्म, कारण ते बाहेरचं आता ग्रीन खराब झालंय ना आपलं. बापरे, इतना जोर से उड़ता है भैया वो. जो ताज़ा बन रहा है ना, वो दे दो, दो पॅकेट. तर आलोच आता घरी. बघा, आता वाजले पावणे दहा. साडेसहाला गेले होते, पावणे दहाला आले. आणि सामान बघा, अ, बाईकवर येता आहे ना आम्हाला, गाडीवर बुलेटवर बसता येईना. शेवटी टॅक्सी केली साहेबांनी, मला टॅक्सीमध्ये बसून दिलं आणि ते गाडीवर आले, कारण एवढं सामान झालं. आता गावी पण जायचं आहे, थोड्या दिवसातच गावी जायचं आहे. तर सासूबाईचं पण घेऊन आले सामान, का तर त्यांना बी तिकडे घ्यावं लागतं एकटीला. मग मग आता बरेच दिवस आम्ही गेलो नाही, त्यांच्यासाठी पण जे जे पाहिजे होतं बरंच बऱ्यापैकी सामान आणलं आहे. तर चला ठीक आहे, भरपूर उशीर झाला आता. दीदीचं खाऊन वगैरे झालं आहे आता. आज उद्या सुट्टी म्हटलं आरामात, नाही तर इतक्या ती झोपलेली असती, मग मी कुठं जात नाही.
ठीक आहे, आता उद्या आराम होता म्हणून म्हटले चला हे पण काम करून घेऊ. आता जे काय आणलं सगळं तुम्हाला उद्या दाखवते. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, पण आज एकदम उशिरा आरामात. दीदीला आज सुट्टी आहे, आज आणि उद्या दीदीला दोन दिवस सुट्टी, त्यामुळे मी पण आरामात अगदी आज सात वाजता उठले. म्हणजे यश चाललेला, यश रात्री आला साडे अकराला आला, साताऱ्याला लग्नाला गेले रात्री साडे अकराला घरात आला आणि जिम खोलायची होती, तो पावणे सहालाच घरातून गेला. तो गेला, तो आवाज देऊन जातो आणि पाण्यात थोडंसं कॉक चालू करून ठेवलेलं त्याने, म्हणजे टाकी आरामात भरली, मला काही उठावं लागलं नाही. मी सात वाजता उठले, म्हटले दीदीला सुट्टी, रोज माझी एवढी दगदग होईल. आणि आज बघा डोळे असे वाटतं, आज माझी झोप झाल्यासारखं वाटतंय. रोज तीनला उठायचं, दीदी गेली की चारला झोपते, चारला झोपले की पुन्हा सहाला पाणी भरायला उठायचं, म्हणजे असं ती झोपच होत नव्हती कितीतरी दिवस. आज जरा बरं वाटलं, एकदम फ्रेश वाटलं मला स्वतःलाच. म्हटले चला आता आजच्या दिवस थोडं आरामात झालं काम लेट तरी चालेल, हरकत नाही, काही जास्त नाही आहे. नॉर्मल जेवण बनवायचं रोज तसं नॉर्मलच असतंय, पण आज आणि साधं सुद्धा जे दीदीला आवडेल असं बनवते. आणि रात्री हाच पसारा आणला तो तसाच आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा हे रात्री सामान आणलं, हे असंच आहे, फक्त फ्रीजमध्ये जे ठेवायचं होतं ते काढून घेतलं मी. हे सगळं तसंच आहे. संध्याकाळी खोलखाल करणार, मग दाखवणार काय काय आणलं आहे. सासूबाईचं वेगळं, माझं वेगळं करून ठेवणार आहेत. ताईनं मी जेव्हा तिथं सामान भरते, सामान घेतलं बिलिंग जेव्हा होतं त्यावेळेला मी बघा साबणं पावडरी आता तुम्हाला इथं दिसत असेल, तेल एका साईडला, साबणं पावडर एका पिशवीमध्ये, जे खाण्याचं नुसतं खायचं सामान आहे, बिस्किट वगैरे जे काय आहे दीदीसाठी लागतं, सासूबाईला जे द्यायचं असतं ते खाण्याची एक पिशवी करते आणि जे आपलं किराण्याचं सामान आहे ते मी एक करते. साबणं पावडरीचा वास लागतो त्यामुळे तिला एका वेगळ्या पिशवीमध्ये भरते मी, आणि तेलाचं जड असते ते एका मजबूत पिशवीमध्ये भरते. म्हणजे मी सांगते माझं, मी प्रत्येक वेळा तसंच करते आणि मी एकात एक सामान घालून कधीच आणत नाही. आणि जे फ्रीजमध्ये ठेवायचं असतं, आणलं आणलं सगळं उचक पाचक करायला नको, म्हणून जी खायची पिशवी असते, जे खाण्याचं वगैरे असतं ते वरच्यावर ठेवते. श्रीखंड असू द्या, पनीर असू द्या, बटर असू द्या, ते वरच्यावर आल्यावर काढायचं आणि मी रात्री लगेच फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. म्हणजे का शोधाशोध करायला नको बाबा, कशात घातलं आहे कशात घातलं आहे ते, मग शोधोपर्यंत सगळा पसारा काढायचा. तसं न करता तिथे जेव्हा आपण बिलिंग करतो त्यावेळेलाच एक साईडला करून घ्यायचं. साहेब सामान हे करतात आणि मला जे जे वरती ठेवायचं असतं ते मी बाजूला करत असते. बघा कधी पण व्हिडिओमध्ये बघितलं आहे, मी लगेच सामान जे आहे बाजूला करत असते. साबणा पावडीचा वास लागतो बाकीच्या सामानाला, आपल्या किराणा वस्तूला साबणा पावडीचा वास लागतो. हे पहिल्यापासून एकदा ना अंगाचा लक्स साबण तांदळाच्या याच्यामध्ये गेले, त्या तांदळाचा एवढा वास लागलेला तर ते तांदूळ आम्हाला वापरता नव्हते आले. तेव्हापासून मला खूप वर्षाचा अनुभव आहे हा. तर मी असं <laughs> थोडंसं वेगळं हे करते. चला असू दे, आता हे झालेत आणि आता लागते जेवणाला. जेवणामध्ये एकदम साधी सिंपल एक आमटी, एक भाजी बनवायची, ती तुम्हाला थोडीशी दाखवते आणि संध्याकाळी मग हे सगळं सामान खोलून दाखवेल. तर चला आता बघा ताईनो, एक ताई मला मागे बोलत होती तुम्ही फिल्टर वगैरे नाही लावत, ते ते याला फिल्टर लावायची गरज नाही का? ऑलरेडी या मोबाईलला, हा विवोचा मोबाईल आहे, मी तुम्हाला बोलले जे साहेबांनी घेतला हा विवोचा मोबाईल आहे, याला ऑलरेडी फंक्शन असतं याच्यामध्ये, याला काही फिल्टर वगैरे लावायची गरज पडत नाही. आणि जे सॅमसंगचे मोबाईल आहे त्यांच्यात फिल्टर लावताच येत नाही किंवा त्यांच्यामध्ये इतकी क्लॅरिटी नसती, फक्त वापरायला चांगले असतात, रफ अँड टफ असतात, क्लॅरिटी थोडीशी कमी असते.
तर आता हा साहेबांनी स्वस्तचा घेतलाय, पण याला क्लॅरिटी चांगली आहे. बघा मी किती पांढरी दिसत असेल तुम्हाला, माझे डोळे चमकताय. आणि ह्या गाऊनचा कलर आता ऑलरेडी मी बघते तर फिक्का आहे, याच्यामध्ये कितीतरी डार्क दिसतोय बघा. आता गाऊन पण घ्यायचे, आता एक वर्ष झालं मी गाऊन नाही घेतले, घ्यायचे सगळे जाणार घ्यायला. चला आता लागते जेवणाला. हे बघा किचनमध्ये आले, कुकरमध्ये पाणी गरम करून घेतलं, तांब्यात ओतून ठेवलं आहे. मसूरची आमटी बनवायची, एक कांदा टमाटा कापून घेतला असं जाडसर, लसूण कोथिंबीर काढून ठेवली. आणि कुरड्याची भाजी बनवायची तर कुरडे मी भिजत घालून ठेवली, इथे भात लावून घेतलाय. का तर ह्या कुकरमध्ये डबा बसत नाही म्हणून ह्या कुकरमध्ये मला भात लावावा लागतो स्टीलच्या डब्यात. पीठ भिजून ठेवलंय, तर आता घेते पटापट बनवायला. हे बघा साई रात्री फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवली, एकदम आता नरम झाली. बघू आता मला हे काढणं होतं, तूप काढणं होतंय की नाही बघूया, झालं तर करते. ठीक आहे. किटली घासलीत काल म्हणून किटलीमधलं तेल मी डब्यात ओतून ठेवलंय. किटली घासायला दिली ताईंना, तेल घातलं इथे. मग असे सिलेंडर संपला, भात लावला आणि सिलेंडर संपला. मोहरी घातली, जिरं घातलंय, लसूण घातलाय, थोडासा चेचून ठेवलाय. इथे मी कोकम पण घेतलंय, पण हे सगळं फोडणी घातल्यानंतर कोकम घालणार आहे. आंबट पाहिजे असं दिदीला ही डाळ. आता कांदा चांगला परतून घेते, नंतर टमाटा घालते. आता टमाटा, कोकम आणि ही कोथिंबीर जी कापून ठेवली आहे सगळं यात परतून घेणार आहे चांगलं. आता टमाटा चांगला गळू देते, कांदा टमाटा एकदम एकत्र होऊ देते चांगला. कांदा टमाटा चांगला परतलाय. थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घालते, रात्री आणलीत मी, थोडीशी अगदी चमचाभर. हे बघा कांदा टमाटा झाला, एक जीव झालाय. आता इथे टाकते आपले घरचे मसाले, ही धना पावडर आणि हळद जी एकत्र झालेली तीच टाकली दीड चमचाभर, आणि काश्मीरी पावडर एक चमचा, हे घरचं आपलं तिखट दीड चमचाभर घातलंय, आणि अंदाजाने मीठ एक चमचा भरून मीठ घेतलंय. मसूरची डाळ धुवून ठेवली.
जसं सांबर बनवतो तसंही आंबट डाळ आवडते दीदीला, यशला पण आवडते लालवाली, लाल कलरची आणि आंबट डाळ अशी. यात चिंच पण घालू शकते, पण आता कोकम घातलंय मी. आता हे गरम पाणी करून ठेवले, ते एक तांब्याभर पूर्ण टाकणार आहे. वाटलं तर नंतर मी गरम करून टाकेल, पण आता इथे मी झाकण नाही लावणार आहे. बघा फक्त झाकण असं ठेवणार आहे मी, लावलं नाही आहे. आता इकडच्या गॅसवर ठेवणार आहे. इथे कुरड्याची भाजी करायची आहे, शिटी नाही काढणार. कधीतरी मसूरची डाळ अशी शिजून बनवली तरी छान लागते मुगाच्या डाळीसारखी. तर न झाकण लावता शिजवणार आहेत मी. आता भाजी तयारी करायला घेते. हे बघा कुरडई भिजली आता चांगली, एक तासभर झालं पाण्यात घालून. कढई गरम व्हायला ठेवली, पण तीन कांदे मी यात घातले. आता पीठ काढून घेतलं, म्हणजे कसं पिठाचं भांडं क्लीन होऊन जातं. कांदा लगेच बारीक झाला बघा, एकदा बटन फिरवलं लगेच कांदा छान बारीक होऊन जातो. कुरड्याच्या भाजीला थोडं तेल जास्त जरा, नाहीतर मग चिकटती भाजी खाली. भरपूर अशी मोहरी, दुसरे मसाले नसतात म्हणून जिरं मोहरी जरा जास्त घालायची असते ते. लसूण चेचून ठेवलाय, मिरची कापून ठेवली, दोन्ही संगती टाकून देते. कांदा टाकलाय. आता इथे एक चमचाभर मीठ घातलंय मी. दीदीचं आणि तिच्या आत्याचं चालली काहीतरी बडबड, ताई आल्यात. आणि त्यामध्ये धना पावडर मिक्स झाली म्हणून मी यातली आपली थोडीशी हळद घातली यात. ही घरची हळद आहे, मागच्या वेळेस वर्षाने पण दिलेली आणि सासूबाईंनी पण दिली गावची मला. आणि भिजून ठेवली कुरडई मी अशी पाण्यातून बाहेर काढून घेतली.
तिकडं चालले दोघे आत्या भात्यांची बडबड, का तर ताई गावी जाणार आहे म्हणून त्यांचं चाललंय. दीदी बोलती आम्ही कोणाला आत्या आत्या बोलायचं, तुम्ही गा-, गावी जातात सारख्या. चाललंय त्यांचं काहीतरी लेक्चर दोघींचं, माझं चाललंय काम. हे बघा आता फास्ट गॅस चांगली परतून घेते, झाकण वगैरे काही ठेवायचं नाहीये. इकडे कमी गॅसवर कुकरमध्ये बघा डाळ शिजते, झाकण लावलेलं नाही, डाळ शिजते कमी गॅसवर. इकडे भाजी होती, चपात्या करायच्या का ताई आल्यात. हे परतून घेते आणि ते चपात्या करायला घेते. तोपर्यंत चपात्या गा माझी इकडे डाळ होते, झाल्यावर तुम्हाला फायनल दाखवते. हे बघा कोथिंबीर टाकते वरतून आणि फक्त आता एक मिनिटभर असे हलवून घेते आणि काढून घेते ही भाजी. चांगली भिजली ना एकदम मऊ होती, जर कमी भिजली कुरडई तर अशी वातड होती ती भाजी, खायला नाही होत मग. ही अशी छान होते, एकदम मऊ होती बघा. ही झाली तर आता काढून घेते. इकडे डाळ पण शिजली, पण आणि दोन मिनिटभर होऊ देते. तर बघा झालंय बनवून सगळं. मसुराची आमटी, जे डाळीची आमटी केली होती बघा तुम्हाला दाखवली. कुकरला मी अशी शिजवली न शिट्या काढता, अशी छान शिजली बघा, कोकम वगैरे घालून खूप छान लागते आंबट अशी. मसुराची आमटी झाली, कुरड्याची भाजी झाली. यशला जेवायला पण दिलं, यश जेवलाय. ही चण्याची भाजी होती थोडीशी, भात वगैरे यशला दिले बघा त्या चमच्याने मी. चपात्या वगैरे झाल्या. आणि इथे काय बनवते हे बघा, एक पाहुणे आली आपल्याकडे. हे बघा बडबडीचा आवाज येतोय ना, तिच्यासाठी बनवले वरी. तिला आहे उपवास. हे बघा वरीचा भात मी बनवलाय असा, हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरं असं बारीक करून वरी बनवली तिच्यासाठी. आपले काम करतात त्या ताईंचा पण उपवास, पण त्यांनी नाही खाल्लं, लेट झालं ते गेल्यात. म्हटले दोघी पण खातील. तर हे बघा अशी वरी बनवली मी ही. आता हे तिला देते आणि आम्ही जेवायला घेतो. ताईंचं सगळं आवरलंय, भांडी बिंडी किचन सगळं आवरलंय. चला आता या व्हिडिओला इथंच थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा दीदी बघा कशी करते. दीदी आज घरी आहे पण आज एकदम आरामात चाललंय. आंघोळ बिंघोळ आरामात करून कधीची बसली, एक तास झाला बसली आरामात. म्हटले असू दे आराम करू दे जरा. आता हे सामान वगैरे काढायचं होतं मला, पण मी बोलले मी पण नाही करत, जेवतो वगैरे दोघीजणी. आणि ते जे पाहुणे आले तिला उपवास होता, तिला दिलं पहिलं वरीचं भात वगैरे. आता आम्हाला जेवायचं राहिलं, यश जेवलाय. चला आम्ही जेवतो वगैरे, साहेबांचा डबा भरते आणि मग संध्याकाळी हे सामान सगळं काय काय आणलं ते तुम्हाला मी दाखवते. चला आता ह्या व्हिडिओला इथे थांबवते, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.